आज मेथी आणि चण्याच्या डाळीपासून मस्त असा खमंग पदार्थ बनवूया. चवीला अगदी भन्नाट लागतो, मस्त लागतो. आणि आता हिवाळा आहे, त्यामुळे हिवाळ्यात असा हा पदार्थ बनवा. बनवायला सोपा आहे, चवीला अगदी मस्त आहे. एकदा तुम्ही बनवला की परत परत बनवाल. तर त्याकरता सुरुवातीला आपण थोडासा मसाला बनवून घेऊया. तर 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे. शिवाय त्यात घ्यायच्या हिरव्या मिरच्या. मिरच्याचं प्रमाण थोडं जास्त घ्यायचं. 1 चमचा धणे घ्यायचे, 1 चमचा घ्यायचं जिरं. पाणी न घालता आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे, पाणी अजिबात घालायचं नाही. तर इथे मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला आहे. इथे मी घेतले मेथी, अगदी ताजी आहे आणि कोवळी आहे. त्यातले फक्त पानं मी तेवढे घेतलेले आहेत आणि आपल्याला फक्त मेथीचे पानंच हवे आहेत. स्वच्छ धुवून घ्यायची ती आणि एका चाळणीत ठेवायची, म्हणजे त्यात जे काही पाणी असेल ते निघून जाईल. त्यानंतर जितकी बारीक आपल्याला कापता येईल तितकी बारीक कापायची. मेथीचे अगदी छोटे जे देठ होते ते मी ठेवलेत. इथे मी चण्याची डाळ घेतली, साधारण 1.5 वाटी चण्याची डाळ आहे. 2 तास भिजत ठेवली, त्यानंतर तिला चाळणीत ठेवलं, म्हणजे त्यातलं पाणी जे काही असेल ते सर्व निघून जाईल. 2 तासात ती व्यवस्थित भिजते. आता ही चण्याची डाळ आपण घालायचं मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि ही आपल्याला बारीक करून घ्यायची. तर खूप बारीक करायची नाही, मिक्सर अगदी सुरू बंद सुरू बंद करून आपल्याला हे डाळ वाटून घ्यायची आहे मिक्सरमध्ये. याचे छोटे छोटे असे तुकडे असायला हवे, अगदी त्याची पेस्ट आपल्याला करायची नाही. तर मी डाळ मिक्सरमध्ये फिरवून घेतली आहे, ती काढून घेऊया आपण एका भांड्यामध्ये. आणि एक लक्षात ठेवायचं की डाळ वाटताना पाणी अजिबात घालायचं नाही, पाण्याचा वापर आपल्याला अजिबात करायचा नाही आणि असं थोडं जाडसरच आपण बारीक करायचं. नंतर त्यात घालायचा आपण मसाला. जो मसाला आपण वाटून ठेवला होता आलं लसूण मिरचीचा, तो आपण डाळीमध्ये घालायचा आणि पूर्ण घालायचा. नंतर त्यात घालायची कापलेली मेथी, जी मेथी आपण स्वच्छ धुवून ठेवली होती ती मेथी आपण यात घालायची आणि मेथी भरपूर घ्यायची. याचा जो टेस्ट आहे ना तो खूप मस्त येतो. शिवाय थोडी चण्याची डाळ मी अशी अख्खीच ठेवली होती, तीसुद्धा आपण यात ॲड करायची. नंतर त्यात घालायचं एक छोटा कांदा बारीक कापलेला, लाल मिर्च पावडर घालायची त्यात, चमचा 2 चमचे पांढरी तीळ घालायची, अर्धा चमचा मी त्यात घेतला आहे ओवा, एक छोटा चमचा मी घेतला आहे धणे पावडर, चाट मसाला घेतला आहे 1 छोटा चमचा आणि गरम मसाला घेतला आहे 1 छोटा चमचा. नंतर त्यात घालायची कोथिंबीर. नंतर त्यात आपण घालायचं पातीचा कांदा, मीठ घालायचं अगदी चवीनुसार गरजेनुसार आणि हे परत आपण एकदा मिक्स करून घेऊया. तर यात तीळ मी घातलेले आहे, याने काय होणार, आपला पदार्थ दिसायलाही छान दिसेल आणि चवीलाही मस्त लागतो. तर आता हे सर्व आपण मिक्स करून घ्यायचं. वाटलेली डाळ आहे त्यामुळे त्यात पाण्याची आपल्याला गरज नाही. कांदा आहे, मीठ घातलेलं आहे, मेथी आहे, मेथीत पण पाणी असतंच, त्यामुळे यात पाणी घालायचं नाही. आणि आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
डाळ व्यवस्थित भिजली की परत दुसरं आपल्याला कुठलं पीठ, चण्या डाळीचं पीठ किंवा गव्हाचं पीठ यात काही आपल्याला वापरायची गरज नाही. तर इथे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित झालेलं आहे. तर इथे मी घेते एक प्लास्टिक, आपल्याकडे ज्या प्लास्टिकच्या पिशव्या असतात ते घ्यायचं, स्वच्छ धुवून घ्यायचं, त्यावर थोडंसं आपण तेल लावून घ्यायचं, तेल अगदी थोडंसं लावायचं आणि यावर असे छोटे छोटे आपण मस्त असे वडे थापून घ्यायचे. तर असे गोलसुद्धा करू शकता तुम्ही किंवा असे टिक्कीसारखे केले तरीही चालेल. मध्ये त्याला एक छोटंसं आपण होल करून घ्यायचं. आणि अलगद त्याला अगदी हातात उचलायचं आणि आता आपण हे तळून घेऊया. तर तेल मी आधीच गरम करायला ठेवलेलं होतं. तेल व्यवस्थित मस्त गरम करायचं, नंतर गॅस मिडियम करायची आणि हे वडे आपण कढईत सोडायचे. तर कढई जर मोठी असेल तर एका वेळेला 3 किंवा 4 तुम्ही तळू शकता. गॅस कमी ठेवायची किंवा मग मिडियम ठेवायची आणि अगदी मस्त असा डार्क रंग येतपर्यंत आपण हे तळून घेऊया. आता हे तळायला थोडा वेळ लागतं कारण चण्याची भिजवलेली डाळ आहे जी आपण बारीक करून घेतली. तर बेसन पीठ असलं की काय होतं ते लगेच शिजतं, पण भिजवलेली चण्याची डाळ ही जरा शिजायला वेळ लागते. त्यामुळे गॅस अगदी कमी ठेवायचा किंवा थोडा वाढवून ठेवायचा आणि नंतर हे मस्त असे फ्राय करून घ्यायचे सोनेरी रंग येतपर्यंत. दोन्ही साईडनी अलटपलट करून आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्त असा सोनेरी रंग आलेला आहे. दिसायला बघा किती मस्त दिसत आहेत. यात आपण कुठले पीठ घातले नाही, ते तेलात सुटले नाहीत, काही नाही, अगदी मस्त झाले, चवीला अगदी भन्नाट लागतात. तर आता हे तेलातून आपण काढून घेऊया. पूर्ण तेल निथळू द्यायचं आणि नंतर ते काढायचे. कुठेही ते तेलकट झालेले नाही आहेत, अगदी मस्त झालेले आहेत. आणि नंतर आपण थोड्या मिरच्या पण तळून घेऊया, कारण हे वडे खाताना आपल्याला चटणीची पण गरज वाटणार नाही, कारण आपण यात भरपूर मसाले घातले, त्यामुळे वेगळी अशी चटणी करायची काही गरज नाही आहे. तर मिरच्या थोड्या तळून घेतलेल्या आहेत आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त आपले वडे तयार झालेले आहेत. मेथी आणि चण्याच्या डाळीचे खमंग झालेत, खुशखुशीत झालेत. आणि आता हिवाळा आहे, मेथी मस्त आली आहे बाजारात, तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. आवडलीच तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.